चला की. नारळ 5, गरा 2 किलो, मैदा 1 किलो, साखर 5 किलो, पिठी साखर अर्धा किलो, हरभरा डाळ 1, बेसन. ओकेच. ताईचा फोन. हा, बोल ना ताई.
कुठे आहे रे तू? मी आले स्टँडवर.
स्टँडवर का ग? काय भांडण बिंडण नाही ना केली?
हा, तुला आईने सांगितलं नाही काय मी येणार आहे म्हणून?
नाही, आईने तर काय नाही सांगितलं मला. अच्छा, दिवाळीसाठी आली का? बर बर, चालतंय. आता मी तर कामावर आहे, मी रिक्षा पाठवतो.
हो हो, पाठव मग रिक्षा पाठव. हो हो.
हॅलो.
बोल ना डॉन.
काय डॉनचा पार दिवाळा निघला राव. बरं ती जाऊन दे, सीमाताई आली स्टँडवर, तेवढं घरी सोडक तिला.
बर चालतंय, लगेच लगेच डॉन.
आल्यावर पेमेंट कर.
हो हो.
शेठ, 2000 रुपये लागायचे होतो.
तुला काय अक्कल फिक्कल आहे का नाही काय? कालच दिले ना तुला 5000 रुपये.
आता बहीण आली हो दिवाळीसाठी.
अरे हे तुमच्या अडचणी असे चालूच राहणार आहेत. म्हणजे पगार किती, तू उचल घेतोय किती?
अहो, बहीण आली हो दिवाळी.
तुमच्या अडचणी सारख्याच चालू राहतील.
अच्छा.
आईला धंदा करायचा तरी कोणासाठी हेच कळत नाही. ए, त्या अप्पूची 2000 रुपये उचल टिपून ठेव.
होय आई, किती मोठं स्टँड झालंय आपलं करमाळा, किती बदललंय ना.
अगं स्टँडच काय, करमाळ्याचं मेन रोड बघशील तर धापकशील तू, एवढं सुधारलंय आपलं करमाळा, माहितीये का?
चल ना मग, मला बी एक साडी घे छानची.
साडी?
हा बोल नाही.
हॅलो आपू, अरे ताई साडी मागती भाऊबीजसाठी.
साडी घ्यायची होय? बरं एक काम कर, लखन भायाकडे जा, मी सांगतो त्यांना.
लखनच्या जाऊ का? बर, तिला घेऊन जाऊ का?
हा, त्याच्या आवडीचीच घे, कोणची घ्यायची ते.
बर चालतंय.
साडी. हा हा.
कशा पाहिजे त्या? आलता लखन दादाचा फोन. तुम्हाला दाखवते एक एक पॅटर्न सगळ्यातला. मुनिया पैठणी आहे, फ्लावर प्रिंट मध्ये आहे ते काठपदर.
छान दाखव बस.
ते पण पैठणीमध्येच आहे, पण सॉफ्ट सिल्क मध्ये. हे पण
आई, हे साडी खूप सुंदर आहे अगं, हेच घे, मला आवडली ही साडी.
तुला कलर छान दिसतो.
हो.
फ्लावर प्रिंट मध्ये छान आहे. नवीन
छान आहे.
पेन आहे होय, बर्फी आहे ना. काय म्हणतो, काम इकडे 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 बघ तायडे, तुझं गिफ्ट.
पण एवढ्यावरच नाही भागणार.
मग अजून काय पाहिजे तायडे तुला?
आईला आणि दादांना व्यवस्थित सांभाळ, एवढंच इच्छा आहे बघ आता ह्याच्यात.
आईला दादाला
व्यवस्थित सांभाळ.
बर तायडे, दिला तुला शब्द, पण माझी पण एक मागणी आहे.
बोल की, काय म्हणतो?
का ग, फक्त तुझ्या आई बापाचीच काळजी आहे का? आणि तुझ्या सासू सासऱ्याची? हा, त्यांना काही ही नाही का? जसं तुला वाटतंय ना तुझ्या आईबाप नीट राहावं म्हणून, तसं त्यांना वाटत नाही का की त्यांचे पण आईबाप नीट राहावं म्हणून? आणि फक्त तुझ्यामुळे ते वृद्ध आश्रम मध्ये आहेत. माहिती आहे ना तुला किती छळ केलाय ती मला पण माहिती, पण मी बोलत नव्हतो. आज ती वेळ आली मला बोलायची, समजलं ना तुला?
चुकलं रे दाद्या, चुकलं माझं.
ए होय का, उरकलं होतं तुझं? चल निघूयात आपण.
हो, चला ना आई बाबांकडे.
आई बाबाकड? मग तू कुठे आहे आता? तू आई बाबाकडेच आहे ना?
यांच्याकडे नाही हो, आपल्या आई बाबांकडे.
आई बाबाकड? कालपर्यंत तू त्यांना आत्यान मामा म्हणत होती आणि अचानक आई बाबा कसं काय म्हणायला लागली?
खरंच माझं चुकलं, दाद्याने माझे डोळे उघडले. नाही, चला आपण जाऊन आई बाबांना घेऊन येऊया.
ए बाळा, सासू सासऱ्याला आणायला चाललीस, घेऊन ये. त्यांचा चांगला सांभाळ कर आई वडिलांसारखा. हा, आणि सुखात नांद.
हो. हो हो.
या.
अय तायडे, ही संदेश तुझ्यासाठी पण आहे बरं का. जसं तुम्ही आईबापांना जपता ना, तसं सासू सासऱ्यांना पण जपा. तुमचं घर जे आहे ना घर, नक्कीच स्वर्ग होईल.